तर राम राम मंडळी, तर आज आपलं नियोजन होतं आळ्याला जायचं, कारण की एकादस होती ना हो, त्याच्यामुळे ना कसं आपण पांडुरंगाचे भक्त आहे ना, माळकरी माणसं आहे, त्याच्यामुळे म्हणलं कसं माऊलीचं दर्शन घ्यायला जावं ना. मग काय दाजीला कॉल केला आणि काय दाजीसुद्धा आले आपले लगेच. दाजी म्हणजे आपले देव माणूस बरं का, दाजी म्हणजे विषयच खोल, विषय डायरेक्ट मोठा विषय, खतरनाक विषय. फोन केला आणि दाजी लगेच हजार मोठी गाडी घेऊन, आहा लगेच दिना भाऊ गाडीत बसले. पण दाजीला आहे ना आमच्या ताईसाहेबांचा फोन चालू होता आणि दाजी माझ्यावर नाराज होते.
आला अगं हा लय लबाड माणूस आहे दिनेश.
बघा दाजी काय म्हणतात आमच्या ताईसाहेब. स्माईल
स्माईल नका देऊन काहीच नका खुश करू. तो लबाडवानी कार्यक्रम करतो, हे काय बोलू.
पण हे आमचं सगळं मजा मस्ती टिंगलीत चालू असतं बरं का. हा खरंच खऱ्या रूपात जर बघितलं ना, हा दाजी म्हणजे माझा दाजी एकच नंबर दाजी, दाजीचा विषयच नाही. कारण की दाजी म्हणलं का काळजाचा विषय आपल्या, त्याच्यामुळं दाजी म्हणजे नंबरातच बारी. हा आमच्या दोघांची जोडी म्हणजे ना दिनाभाऊची आणि दाजीची जोडी ना नातखोळा. हा हे पुस्तक दिसतं ना खिशात, हा दाजीचं बँकेचं पुस्तक आहे बरं का. हा दाजीचा बँक बॅलन्स सुद्धा आपल्या हा इतकं प्रेम असावं लागतं दाजीचं मेवण्याव का नाही, हे याच्यातून दिसून येतं. हा हे पुस्तक पाच महिने आपल्याकडे होतं बरं का, याच्यावर लय पैसे. हा नातखोळा बोल बोल करता आम्ही डायरेक्ट आळ्यात एंट्री केली हो. बघू शकतात आम्हाला डायरेक्ट आहे ना माऊलीच्या दर्शनाची ना ओढच लागली होती, कारण की ना आम्ही पांडुरंगाचे भक्त म्हटले आम्हाला दर्शनाची तर ओढ असणारच ना हो. एवढं रात्रीचं आलो पण बघा ना पब्लिक बघा ना, डायरेक्ट मोठ्याला गाड्या घेऊन येते हो पब्लिक खतरनाकमध्ये, हे जंक्शन विषय डायरेक्ट. मग काय आम्ही आमची गाडी ना पार्किंगला लावली, मग गाडी बिडी जरा लॉक केली आणि मस्त फ्रेश झालो, जरा तोंड हात पाय धुतले आणि निघलोय आता माऊलींच्या दर्शनाला. मंदिराकडे प्रस्थान केलंय आता दाजी साहेबांनी म्या. हे पाहू शकता ते एवढ्या रात्रीचं सुद्धा एवढे पब्लिक येते दर्शनाला म्हणल्यावर किती श्रद्धा आहे अजून पण देवावर का नाही. हे आजीबाई सुद्धा एवढ्या भर पावसात आलेली आहे. पावसाचं वातावरण आहे बरं का, पाऊस नाही म्हणायला पण वातावरण झालंय. आणि आम्ही तर ठरवलंच होतं आज माऊलींचं दर्शन घ्यायचं म्हणजे घ्यायचंच. बघू शकतात हा माऊलींच्या मंदिरापासला हा नजारा कसा आहे. आतमध्ये कॅमेरा नेला असता पण आतमध्ये परवानगी नाही आहे ना, त्याच्यामुळं मग आतमध्ये नाही नेला. बघू शकता तिथं आहे ना कीर्तनाचा कार्यक्रम, नामस्मरणाचा कार्यक्रम चाललाय. आमचं दर्शन बिर्शन फार ओके मध्ये झालं बा, नाथ खोळा. आणि मग काय आम्ही निघलो. आता कसं आहे लईच पाणी पाऊस आला तर अवघड होईन. हाय मोठी गाडी म्हणायला पण जास्त पाऊस आले अवघडच होईन का नाही. त्याच्यामुळे ना कसं जरा इथं दोन चार फोटो काढले आणि दाजी साहेबांना म्हणलं, दाजी साहेब चला आता आपल्या घरच्या दिशेने प्रस्थान करायलाच पाहिजे का नाही आपलं. आमची मालकीनबाई तर आहे ना वाटच बघत होती आमची, कधी येते आमचे मालक लोक ना आम्हाला न्यायला, कारण की त्यासुद्धा पावसातच होत्या ना हो. वाऱ्या वावदानाचं आम्ही त्यांना सुद्धा घर गेलेले, म्हणजे मोठा विषय आमचा नादखुळा. पण दाजीला म्हणलं नाही इथं दाजी जरा दोन चार फोटो शूट करायचे आपल्याला का नाही. मग काय दाजीने डायरेक्ट गाडी ना लाईटीत मस्त लाईटीत वळून लावली. आणि जरा आम्ही ना कसं म्हणजे फोटोशूटचा जरा आनंद घेतला मस्त, कारण की मालकीनबाई म्हणजे आमच्या लाडाची मालकीनबाई आहे ना हो, सगळ्या कुटुंबाची लाडाची मालकीनबाई आहे. तेव्हा आहे ना गाणं लाडाचं शेट तुम्ही, हा मग तसला जंक्शन विषय आहे आमचा ह्या मालकीनबाईचा. आ नादच खोळा आहे का नाही फ्रॉन्क्स स्नॅक्सचा. मग फोटो बिटो शूट केला आणि लय भूक लागली होती, म्हणलं चला बुवा दाजी का नाही आता निघायला पाहिजे, आपल्या घरची वाट बघत असतील. म्हणते हे रात्रीचं कुठं हिंडत आहे मेवना दाजी काय यांचं कळत नाही ना. त्याच्यामुळे म्हणलं चला आता आपल्या देवाचं दर्शन झालंय ना, हा आपण या वेळेत घरी निघलं पाहिजे का नाही. मग काय लगेच मारला गाडीला शेलन, केलं प्रस्थान आळ्यातून आमच्या गावाच्या दिशेने नाही का. बघू शकतात आम्ही चाललोय तरी ना भाविकांची गर्दी होतच होती बरं का दर्शनासाठी, भाविक भक्त येतच होती. तदनंतर आमचं आगमन डायरेक्ट आहे ना आळे फाट्यावर झालं बा. मग आमच्या गाडीचं आहे ना इथं जेवण वगैरे करून घेतलं नाही. म्हणलं कसं आहे तिने आपल्याला आणलं आहे म्हणल्यावर तिच्या पोटा पाण्याचं बघितलं पाहिजे आधी का नाही. मग काय दाजीने लगेच ना सी एन जीची टाकी फुल करून घेतली डायरेक्ट, कारण की कसं लाडाच्या मालकीनबाई आहे ना हो आमच्या त्या, त्याच्यामुळे त्यांच्या पोटाला कधी कमी नाही पडलं पाहिजे का नाही. हा त्यांचं अख्खं पार पोट आहे ना वर फुल करून टाकलं, हे पार मोठा विषय करून टाकला. आणि दाजीने बिल पे वगैरे केलं आणि मग काय बसले परत गाडीत का नाही. सी एन जी भरला गाडीत फुल, आता पार ओकेमध्ये काम झालं. हा मालकीनबाईसुद्धा आमच्यावर खुश आणि आम्हीसुद्धा तिच्यावर खुश. आणि मग काय बघा हा याचा लोबो कसा ओकेमध्ये आलाय का नाही, नादच खोळा. मग काय केलं आळे फाट्यावरून परत <clears throat> घरच्या दिशेने प्रस्थान नाही का. अयो कसं जोडपं चाललंय ना, नाद खोळा का नाही. <laughs> बघू शकतात हा रात्रीचा आळे फाट्याचा चौकातला नजारा, हे एकदम खतरनाकमध्ये नजारा आहे का नाही, नाद खोळा. आणि त्यात आम्ही गाडीत आहे म्हणल्या विषय नाही, <laughs> आमच्या दोघांचा तर विषयच खोल आहे का नाही. हा हा कसं वाटतंय मग? हे एकच नंबर आहे का नाही? नाद खोळा, नादच खोळा. हा, आमच्या दाजी साहेबांची स्माईल बघा ना, हे कडक आहे कडक, हे विषय नाही, एकदम ओके मध्ये का नाही? हा, आमचा नादच खोळा असतोय. आम्ही दोघं हिंडायला गेल्या होय ना, हे पार ओके मध्ये सगळा कार्यक्रम राबितो, नादच खोळा ना. बघू शकतात जरा ट्रॉफिक दिसते, पण काय नाही एवढे असे त्या मानाने, कारण की हा रात्रीचा साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यानचा प्रवास होता ना हो, त्याच्यामुळं मग काय नाही तरी एवढं ट्रॉफिकचं काय नव्हतं. पण पुढं आल्यावर दाजी म्हटले, नाही रे दिना भाऊ, आपल्या गाडीत आहे ना पेट्रोल भरलं पाहिजे, सी एन जीची टाकी फुल केली पण पेट्रोलची नको का फुल करायला. हा म्हणलं दाजी बरोबर आहे नाही का. मग काय परत इथं आहे ना आमच्या मालकीन बाईचं आहे का पेट्रोलच्या टाकीचं डायरेक्ट पॉट फुल करून घेतलं हो. नादच खुळा हो, जंक्शन विषय आहे, त्याच्यामुळे आहे ना कसं आहे हे नाद खोळा भारी आहे, त्याच्यामुळे काय नादच खोळा आहे. मग काय या दादानी ना आमच्या मालकीनबाईचं आहे ना पेट्रोलचं पॉट डायरेक्ट आहे का ओके मध्ये पार फुल करून टाकलं बा.
परत आमचं तिथून प्रस्थान घरच्या दिशेने नाही का, कारण की आता दहा वाजूनच गेले ते म्हणल्या ना, आम्हाला सुद्धा घरची ओढ लागली होती, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा कसं तडातड निघलो फासमध्ये एकदम ओके मध्ये. आमची मालकीनबाई सुद्धा आमच्यावर खुश होती ना हो, त्याच्यामुळे ना आम्ही सुद्धा तिच्यावर खुश होतो.
मग अशा प्रकारे अशा पद्धतीने आमचा हा दर्शनाचा आहे ना असा एकदम छान सुंदर स्वरूपाचा प्रवास झाला. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं काय झाला आमचा प्रवास, नाही का एकदम ओकेमध्ये का नाही? Okay bye.